नमस्कार मित्रांनो, रेल्वे भरती बोर्डाने आर आर बी तंत्रज्ञ भरती दोन हजार चोवीस संदर्भात एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ऑफिशियल वेबसाईटवर एक छोटी सूचना जाहीर केली. तपशील आर आर बी तंत्रज्ञ नोटिफिकेशन दोन हजार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये प्रकाशित केले जाईल. आर आर बीने तंत्रज्ञ भरती दोन हजार चोवीसच्या छोट्या नोफि नोटिफिकेशनमध्ये नऊ हजार तंत्रज्ञ पदांची घोषणा केली आहे. आर आर बी तंत्रज्ञ नोटिफिकेशन दोन हजार चोवीसचा तपशील खाली खाली आपण पाहूच. रेल्वे भरती board R R B Bangalore R R B तंत्रज्ञ भरती दोन हजार चोवीससाठी भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज मार्च एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये उपलब्ध होतील. निवड प्रक्रियेमध्ये चार टप्पे समाविष्ट आहेत. C B T stage first, C B T टप्पा टू, कागदपत्रे पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी. आर आर बी तंत्रज्ञ नोटिफिकेशन दोन हजार चोवीसनुसार सी बी टी परीक्षा ऑक्टोबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीसमधले घेत घेतली जाईल. असेच काही नवीन सूचना पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.